चिखलदरा amravati जिल्ह्यातील नंद उद्यान व गणपती संग्रहालय हे भारतातील एकमेव असे ठिकाण आहे जिथे 6,000हून अधिक गणेश मूर्ती एकाच छताखाली सजल्या आहेत. विद्येच्या देवतेचे असे वैभवशाली आणि आगळेवेगळे रूप जाणून घेऊया या संग्रहालयामागची प्रेरणादायी कथेतून.
मोथा चिखलदरा येथे असलेले नंद उद्यान व गणपती संग्रहालय हे केवळ धार्मिक भावनेचे प्रतीक नाही, तर सर्जनशीलतेचे एक अनोखे दालन आहे. अकोल्यातील उद्योजक आणि रिअल इस्टेट व्यावसायिक प्रदीप मधुसूदन नंद, ज्यांना सगळे प्रेमाने गोटू सेठ म्हणतात, यांच्या अथक प्रयत्नांमुळे हे संग्रहालय इथे उभे राहिले. लहानपणापासूनच गणेश मूर्ती बनविण्याचा छंद, किल्ले बनवणे, पतंग तयार करणे, उपकरणे दुरुस्त करणे अशा अनेक सर्जनशील कामांमध्ये प्रदीप नंद यांना रस होता. व्यवसायात व्यस्त असूनही हा छंद कायम राहिला आणि प्रवासादरम्यान विविध धातू, दगडी, माती, काच, लाकूड आणि फायबरमध्ये बनविलेल्या मूर्तींचा संग्रह सुरू झाला. आज या संग्रहालयात 1 इंच ते 5 फूट उंचीच्या सुमारे 6,000 मूर्ती पाहायला मिळतात. प्रत्येक मूर्ती वेगळी, कलात्मक आणि आकर्षक आहे. 64 कला, 21 विद्या आणि अष्टविनायकांचे दर्शन हे या संग्रहालयाचे वैशिष्ट्य आहे. या उपक्रमात प्रदीप नंद यांच्या पत्नी दीपाली नंद यांचेही योगदान तितकेच महत्वाचे आहे. मूर्तींची नोंद ठेवणे, माहिती संकलित करणे, निगा राखणे ही सर्व जबाबदारी त्यांनी निष्ठेने पार पाडली आहे. नातलग, मित्रपरिवार आणि गावकऱ्यांनीही या कार्यासाठी मदतीचा हात दिला. त्यामुळे संग्रहालय आज amravati जिल्ह्यातील एक मोठे आकर्षक बनले आहे. हे केवळ धार्मिक पर्यटनाचे केंद्र नाही, तर कला, संस्कृती आणि आध्यात्मिकतेचा सुंदर संगम आहे.
बचपन से ही प्रदीप नंद इनको गणपति बनाने का शौक था। गणपति मट्टी के खुद अपने हाथ से बना के बिठाते थे। जैसे बड़े होते गए वैसे उनका वो शौक बढ़ता गया। कहीं भी गणपति उनको दिखते बाहर देश में या विदेश में तो वो लेने के लिए उत्सुक रहते थे, तो वो लेते रहे। वो जैसे भी उनको दिखे, और वो इतने कलेक्ट हो गए थे तो उसको रखना घर में संभालना मुश्किल था। इसीलिए चिखलदरा जहाँ टूरिस्ट सेंटर है वहाँ पे उन्होंने एक संग्रहालय बनाया, उसको व्यवस्थित से रखा और सब लोगों को उन गणपति के बारे में ज़्यादा से ज़्यादा मालूम होना चाहिए और जो 64 कला गणपति के हैं वो भी लोगों तक पहुंचाना चाहिए कि भाई लोगों को पता होना चाहिए कि बच्चों को अपने आगे क्या करियर देना है, वो भी इसमें से पता चलता है लोगों को। और देश विदेश के अलग अलग गणपति देख के लोगों का मन खुश होता है। बस वही एक उद्देश्य है, बाकी तो विशेष कुछ नहीं।
मोथा चिखलदरा येथील नंद उद्यान व गणपती संग्रहालयाला भेट द्या आणि श्रद्धा आणि कलेचा सुंदर संगम अनुभवा आणि विद्येच्या देवतेचे दर्शन घ्यावे.